मिठी नदीतील गाळ काढण्याचं कंत्राट अनेक कंपन्यांना देण्यात आले, मात्र या कामात कोट्यवधींचा घोटाळा झाल्याची चर्चा आहे... आता या सगळ्या प्रकरणात ईडीने एंट्री घेतली असून पंधरा ठिकाणी छापे टाकण्यात आलेत... त्यामुळे या सगळ्या घोटाळ्यात बडे मासे गाळाला लागण्याची शक्यता आहे... तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेला अडचणीत आणण्याचेही प्रयत्न असल्याचं बोललं जातंय... पाहुयात याबाबतचा एक सविस्तर रिपोर्ट. मिठी नदीच्या कामात मोठा घोटाळा, ईडीकडून पंधराहून अधिक ठिकाणी छापे. मिठी नदीच्या घोटाळ्यात बडे मासे. मिठी नदीतून गाळ काढण्याच्या कामात मोठा घोटाळा झाल्याचं बोललं जातंय. या सगळ्या प्रकरणात ईडीने एंट्री घेतली असून पंधराहून अधिक ठिकाणी छापेमारी केली. त्यात आरोपी आणि संबंधित व्यक्तींच्या मुंबईतील ठिकाणांचाही समावेश आहे. मिठी नदी घोटाळा प्रकरणातील आरोपी चेतन कदम यांच्या लोटस कोर्ट या इमारतीमध्ये देखील ईडीच्या अधिकाऱ्यांनी झाडाझडती घेतली. अभिनेता डिनो मोरियाच्या मुंबईतील वांद्रे इथल्या निवासस्थानीही ईडीच्या अधिकाऱ्यांकडून छापेमारी झाली. महापालिका निवडणुकांपूर्वी ठाकरे गटाला अडचणीत आणण्यासाठी हा प्रकार सुरू असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मिठीच्या कामात घोटाळ्याचा गाळ. मिठी नदी घोटाळ्यामुळे पालिकेला पासष्ट कोटींचा फटका. मिठी नदीतील गाळ काढण्यासाठी वीस वर्षांपासून प्रकल्प सुरू. गाळ काढण्यासाठी अकराशे कोटी रुपयांचे कंत्राट देण्यात आले होते. एकूण अठरा कंत्राटदारांना मिठी नदीतील गाळ काढण्याचं कंत्राट दिलं. या काळात कंत्राट देण्यात आल्याचे प्राथमिक चौकशीत निष्पन्न झाले. सहाय्यक अभियंते प्रशांत रामुगडे, उपमुख्य अभियंते गणेश बेंद्रेंवर गुन्हा. ताय शेट्टे निवृत्त, ॲक्यूट डिझायनिंग कैलाश कन्स्ट्रक्शनवरही गुन्हा. N A construction, Nikhil construction, J R S इन्फ्रास्ट्रक्चरवरही गुन्हा. संचालक दीपक मोहन, किशोर मेनन, जय जोशी, केतन कदम, भूपेंद्र पुरोहितवर गुन्हा.
अटक करण्यात आलेला आरोपी केतन कदम यांच्या देखील निवासस्थानी ईडीचे अधिकारी दाखल झालेले आहेत. वरळीतलं हे तेच ठिकाण आहे, लोटस कोर्ट इथे असलेल्या या मागच्या बाजूची ही इमारत. सध्या केतन कदम हे जेलमध्ये असून त्यांच्या वतीनं जामीन मिळवण्यासाठी त्यांनी अर्ज अर्ज केलेला आहे, पण मात्र कोर्टाने फेटाळून लावलेला आहे.
मिठी नदी ही मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मिठी नदीतील गाळ काढण्यात कुचराई झाल्यामुळेच तर मुंबईत पाणी साचतं आणि मुंबईकरांची दैना होते. त्यामुळे या कामात घोटाळे करणाऱ्यांना कठोर शिक्षा ही व्हायलाच हवी. मीनाक्षी म्हात्रे, lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.